अमरावती जिल्ह्यात गेल्या सोमवारपासून आतापर्यंत सरासरी एकतीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर शनिवारी पहाटे झालेल्या पावसानं चारशे चाळीस हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालंय. सोमवारपासून जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. गहू व कांदा काढणीच्या तसेच संत्र्याच्या मृगबहराच्या फळवाढीच्या काळात अवकाळीनं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटात आणि वादळी वाऱ्यासह पावसासोबत गारपीटही झाली. जिल्ह्यात अकरा तालुक्यात या पावसानं रब्बी हंगामाचं नुकसान केलंय. शनिवारी पहाटे अवकाळीनं चौदाही तालुक्यात हजेरी लावली. चांदूर रेल्वे तालुक्यात सर्वाधिक सोळा पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस बरसला, तर मेळघाटातील धारणी तालुक्यात या पावसाची सरासरी एक पूर्णांक आठ मिलीमीटर आहे. शनिवारी पहाटे झालेल्या पावसानं अमरावती तालुक्यातील चारशे अठरा हेक्टरमधील गहू, कांदा आणि फळपिके बाधित झाली असून नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वीस आणि चिखलदरा तालुक्यातील दीड हेक्टरवरील पिकांची हानी झाली आहे.